वर्ग व येथे जमलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. देशाच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाले आणि आपण ते अगदी उत्साहाने साजरा केला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिशांपासून स्वतंत्र झाला, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वर्षभरांनी निजामशाहीच्या राजवटीमधील नागरिक स्वतंत्र झाले. तत्कालीन निजामशाहीच्या राजवटीमधील नागरिक तत्कालीन निजामशाहीच्या राजवटीमधील नागरिक राजवटीमध्ये तेलंगणा, कर्नाटकचा आणि महाराष्ट्रातील मराठवाड्याचा समावेश होता. निजामशाहीच्या राजवटीमधून मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. तेव्हापासून सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. पहिल्यांदा वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री झाले तेव्हा मराठवाडा मुक्ती दिन ही समिती स्थापना केली आणि हा दिवस मोठ्या उत्साहाने मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात साजरा केला जातो. जसा क्रांती मैदानावर शहीद स्तंभ आहे, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील औरंगाबाद येथे मराठवाडा मुक्ती दिनाचा इतिहास चिरंतन राहावा या उद्देशाने मुक्तिस्तंभ उभा केला आहे. त्या मुक्तिस्तंभावर स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ आणि आणि डॉक्टर विजेंद्र काबरा यांतील प्रतिमा चिरंतन स्वरूपात इतिहासाच्या साक्षी आहेत. आजच्या दिवशी तेथे सरकारी कार्यक्रम होत असतात. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान.